राधानगरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके शाळेत धुलिवंदनाचा रंगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुलामुलींनी गुलाल आणि नैसर्गिक रंगांची उधळण करीत एकमेकांवर रंग टाकत आनंद लुटला. या सोहळ्याने संपूर्ण परिसर रंगीत झाला होता. होळीच्या पार्श्वभूमीवर आणि रंगपंचमीच्या पूर्वसंध्येला न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके शाळेच्या व्यवस्थापनानं विद्यार्थ्यांसाठी खास रंगपंचमी साजरी करण्याची योजना आखली. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी नैसर्गिक गुलाल, रंग एकमेकांवर उधळत आनंदाने न्हाऊन निघाले. मुलांच्या आनंदी हसण्याचा आवाज आणि त्यांच्या उत्साहाने संपूर्ण परिसर रंगमय झाला होता. मुख्याध्यापक SM Khadke यांनी विद्यार्थ्यांना होळी आणि रंगपंचमीची महत्त्वाविषयी माहिती दिली. विद्यार्थ्यांना गुलाल सुरक्षितपणे कसा वापरावा, कोणते रंग वापरावेत आणि पर्यावरणपूरक सण कसा साजरा करावा याबाबत सर्व शिक्षकांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने होळी रे होळी अशा गाण्यावर नाचत, गुलाल खेळत हा रंगाचा आनंदोत्सव साजरा केला.